आषाढी एकादशीला पंढरीचा कानडा विठ्ठल पण येणार मेंढी माऊलीच्या तळाला माझ्या बाळूमामाच्या भेटीला. बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
बाळू मामाने केली वारी, देव भेटाया आला घरी. बाळू मामाने केली वारी.
आषाढी एकादशीला पंढरीचा कानडा विठ्ठल पण येणार मेंढी माऊलीच्या तळाला माझ्या बाळूमामाच्या भेटीला. बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
बाळू मामाने केली वारी, देव भेटाया आला घरी. बाळू मामाने केली वारी.
आषाढी एकादशीला पंढरीचा कानडा विठ्ठल पण येणार मेंढी माऊलीच्या तळाला माझ्या बाळूमामाच्या भेटीला. बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
बाळू मामाने केली वारी, देव भेटाया आला घरी. बाळू मामाने केली वारी.
आषाढी एकादशीला पंढरीचा कानडा विठ्ठल पण येणार मेंढी माऊलीच्या तळाला माझ्या बाळूमामाच्या भेटीला. बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
बाळू मामाने केली वारी.